सांग की.
सांग ना, काय आहे? हे काय आहे? आणि ते? आणि हे?
जेसीबी.
हा, आणि हे?
गाडी.
आणि हे? ट्रेन आहे ते आरुष. हा, आणि हे? पाणी, पाणी.
पाणी.
Tanker, tanker. हा, आणि ते? हा, आणि घर दाखव आता, घर, घर दाखव.
तुम्ही उलट ठेवलंय घर, असं सरळ पाहिजे.
घर दाखव ना, घर दाखव.
असं कर, सरळ कर.
सरळ कर घर.
असं कर इकडं.
सरळ कर. मधलं दाखव, मधलं, मधलं.
फिरव ना.
घर दाखव आरुष, घरातलं दाखव ना.
काय काय त्याच्यात दाखव की.
मला घरातलं दाखव.
फ्रीज आहे.
हा, घरात काय काय आहे?
ते घरात सोफा आहे.
हे काय आहे हे? दाखवा बर ट्रेन. ही ट्रेन आहे का? आरुषची ट्रेन लय भारी हा. आणि हे काय आहे हे? अरे, ह्याच्यात फळं दिसायलेत आरुष, हा. आणि ते काय आहे तिथं खायचं ठेवलंय का तुझं? ट्रॅक्टर आहे का? मोबाईल मध्ये बघून सांगायला का? अरे, बघून सांगायला का मोबाईल मध्ये?
माऊलीचं.
माऊलीचं बघून सांगायलाच का? हा? माती आहे का? होय.
माती भरायची. ते काय घर, घर करायचंय ते. ईशा? काय माहिती कसलं ईशा.
आरुषची भाषा डेंजर आहे पण, हा. आरुष, भाषा लय भारी आहे तुझी. होय.